नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. माणसाचे केस गेलेले असले तरी चालतील, पण माणूस गेलेली केस असू नये. बंड्या, काय रे, काय झाले? गणू, आईनं लाकूड फेकून मारलं. बंड्या, का? गणू, झोपलो होतो. तिला कळतच नाही. आम्ही उशिरा उठतो म्हणजे आम्ही आळशी आहे असं नाही. कदाचित आमची स्वप्न मोठी असतील. आईनं अजून हाणला. मोबाईलच्या स्क्रीनवर नेहमी तुमच्या बायकोचा फोटो ठेवा, कारण जेव्हा तुम्ही प्रॉब्लेममध्ये असाल तेव्हा तिचा फोटो पहा आणि मनातल्या मनात बोला, जर मी हिला हँडल करू शकतो तर जगातल्या सगळ्या प्रॉब्लेमला हँडल करू शकतो. कालपासून शेजारीण बोलायची एकदम बंदच झाली. तिचा डीपी बघून बढिया लिहायचं होतं, ते चुकून बुढिया लिहिलं. जास्त मोबाईल वापरल्याने डोळे खराब होतात, म्हणून मी एकच मोबाईल वापरतो. तुमच्या डोक्यावर पांढरे केस दिसायला लागणं ही देवाने तुम्हाला पाठवलेली नोटीस असते, तुमचा डाटा पॅक संपत असल्याची. गण्या, आईला एकवीस वर्ष लागतात मुलाला जेंटल बनवायला आणि बायकोला एकवीस मिनिट लागतात नवऱ्याला मेंटल बनवायला. ज्याचा कुणी नसतो त्याचा मोबाईल असतो आणि ज्याचा मोबाईल असतो तो कुणाचाच नसतो. गुरुजी, सांगा बरं, भारतात इलेक्ट्रिक तारा एवढ्या वर का असतात? गण्या, कारण भारतातील बायका त्यावर कपडे वाळत घालायला पण कमी करणार नाहीत म्हणून. जगातील अंतिम सत्य, बायको गरिबीत संसार करू शकते, बायको वाईट परिस्थितीतही संसार करू शकते, पण बायको भांडण केल्याशिवाय संसार करूच शकत नाही.
एक बेवडा लग्नात नाव घेतो, चांदीच्या ताटात सुरमई अन हलवा, शुभेच्छा सोडा, कोणीतरी प्यायला बोलवा. हिवाळ्यात तोंडाला पावडर लावली की माणूस खाऱ्या शेंगदाण्यासारखा दिसतो. देव आणि पतिदेव यांच्यातील फरक काय? देवाची आरती सुख करता दुःख करता आणि पतिदेवाची आरती असं करता तसं करता आणि का करता. माणसांचं जसं जसं वय वाढतं तसं तसं ते श्रीमंत होत जातात. चांदी केसात, सोनं दातात, मोती डोळ्यात, साखर रक्तात आणि महागडे स्टोन्स किडनीत. शुद्ध तेलाच्या हव्यासापोटी बायकोनं काल घरात लाकडी घाणा मागवलाय. बैलाबद्दल विचारलं तर काहीच बोलत नाही, नुसती पाहते. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला हे भन्नाट विनोद हे नक्की कमेंट करून सांगा आणि या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. धन्यवाद.